Degloor times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
नमस्कार, मी धनाज देशमुख. देगलूर टाइम्स लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे. आपल्यासोबत आहे देगलूर पोलीस स्टेशनचे पी आय मुंडे साहेब. सर, अ, धुलिवंदनानिमित्त आपण आज अ, देगलूरमध्ये काय काय बंदोबस्त केले आहात?
होळी आणि धुळीवंदनाच्या अनुषंगाने पोलीस स्टेशन देगलूरतर्फे आम्ही कालपासूनच माननीय वरिष्ठाच्या आदेशाने आणि आमच्या डावपेचाने संपूर्ण बंदोबस्त सज्ज केलेला आहे. त्यामध्ये पोलीस स्टेशनचे आमचे चार अधिकारी, तेहतीस अंमलदार, तसेच होमगार्डचे चौवेचाळीस जवान, त्याचबरोबर मुख्यालयातून पाठवले स्ट्रायकिंग फोर्स अशा स्वरूपामध्ये बंदोबस्त आहे. आणि तो बंदोबस्त आम्ही शहरात आणि ग्रामीण भागामध्ये डिस्ट्रीब्यूट केलेला आहे. जे संवेदनशील ठिकाणी आहे आणि मिश्र वस्ती आहे अशा ठिकाणी आम्ही फिक्स पॉईंट लावलेले आहेत. त्याचबरोबर शहरामध्ये आम्ही बऱ्याच ठिकाणी बॅरिकेटिंग केलेली आहे आणि योग्य ठिकाणी बंदोबस्त ठेवलेला आहे. आम्ही धुळीवंदन साजरा हे जनतेच्याच आनंदामध्ये आम्ही आनंद मानत असतो. असं स्पेशल काही आम्ही धुळीवंदन असं होळी खेळण्यासारखं आमचा आमच्या युनिफॉर्म म्हणजे वेळ नाही किंवा आम्ही ते खेळत नाहीये. परंतु जनतेला एक आम्ही एक संदेश देऊ शकतो, त्यांनी चांगल्या प्रकारे धुळीवंदन खेळावी, त्यांनी म्हणजे रंग वगैरे चांगला उधळावा, परंतु कोणी डांबर, चवळीचं काळं, काच पावडर किंवा इतर ऍसिड अशाला आम्ही बॅन हे केलेलं आहे आणि ते जर आम्हाला निदर्शनास आलं तर ते आम्ही त्यांच्यावर कारवाई करणार आहोत. वंदनाच्या अनुषंगाने पोलीस स्टेशन देगलूर तर्फे तसेच माननीय पोलीस अधीक्षक साहेब नांदेड श्री अविनाश कुमार सर यांच्यातर्फे आम्ही संपूर्ण जनतेला खूप खूप शुभेच्छा देतोय आणि सदरचा सण हा उत्साहात साजरा करावा आणि शांततेच्या मार्गाने साजरा करावा. कोणीही दारू पिऊन रस्त्यावर येऊ नये, त्याचबरोबर कोणी रॅश ड्रायव्हिंग करू नये, ट्रिपल सीट जाऊ नये, त्याचबरोबर उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे उन्हामध्ये जास्त फिरू नये आणि कोणालाही जबरदस्तीनं कलर लावू नये किंवा मंदिर, मस्जिद किंवा इतर कोणतेही संवेदनशील ठिकाण याचे भान ठेवून धुळीवंदन खेळावे. यासाठी आम्ही देगलूरकरांना व संपूर्ण ग्रामीण भागातील नागरिकांना खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद.